उद्याच्या 20 तारखेला मतदानाला जाल त्यावेळेस 3 नंबरला घड्याळाची खुणे, घड्याळाची त्याचं बटन दाबायचं. इथं पण घड्याळ आहे आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये देखील राष्ट्रवादीच्या उमेदवार म्हणून मिनलताईंचं पण घड्याळ आहे, त्यांचाही नंबर 3च आहे. तिथं आपल्या मित्र नातेवाईक परिचितांना त्याच गोष्टी सांगाव्यात. शेवटी आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. त्याच्यामध्ये मला यंदा कळलंच नाही. संजय मामा मला म्हणलं, दादा मी मागच्या वेळेस बिनविरोध आलो, 5 वर्ष तुमच्याबरोबर इमानदारीद्वारे राहिलो की नाही, तुमची सत्ता नसली तरी राहिलो की नाही, मी याही वेळेस बिनविरोध उभा राहतो. म्हणलं राहा, त्याला परवानगी दिली. त्याच्यावर तिकडं संजय मामाला पकडायचं म्हणजे बटन दाबायचं. त्याची काय खूण आहे? सफरचंद, लाल लाल सफरचंद, सिमल्याचं सफरचंद. मित्रांनो, त्यामध्ये बबनदाला म्हणलं, दादा आता तुम्ही पण घ्या घड्याळ. नाही म्हणले दादा आता रणजितला उभा करतो. म्हणलं घ्या ना घड्याळ. नको दादा अपक्ष राहतो. म्हणलं अपक्ष कशाला, पक्षाचं असलं तर जास्त काम होतं. पक्षाचं असल्यानंतर यशवंता हक्काने आमच्या हाताला धरून काम करून घेऊ शकतो, त्याच्यामध्ये हट्ट करू शकतो, आम्ही त्यांचे हट्ट पुरू शकतो. आणि त्याच्यामुळं पक्षाला एक वेगळं आगळं महत्त्व असतं, युतीला एक वेगळं आगळं महत्त्व असतं. पण काय आता कधी कधी माणसं ऐकत नाहीत, जाऊ द्या.